दिवशी नाशिकच्या कालिका माता मंदिरात भाविकांसाठी ते 24 तास खुलं करण्यात आलेलं आहे. दरवर्षी नाशिकच्या या कालिका माता मंदिरात 12 ते 15 लाख भाविक दर्शन घेतात.
कालिका माता कोणकोणत्या तीन देवी आहेत?
कालिका, सरस्वती, महालक्ष्मी, Mahasaraswati.
यावर्षी संपूर्ण मंदिर परिसरात CCTV देखील बसवण्यात आलेत.
कालिका, महालक्ष्मी, सरस्वती.
कालिका मातेच्या मंदिरातून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
नाशिकची ग्रामदैवता मानले जाणारी कालिका माता आपण बघू शकतो. ह्या कालिका मातेला आज पहिला दिवस आणि ह्या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाची ही सुरुवात आहे. कालिका माता, महालक्ष्मी माता आणि सरस्वती माता तिन्ही देवी या ठिकाणी विराजमान आहेत आणि नाशिककर या ठिकाणी दर्शनाला मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. आपण बघू शकतो आज सकाळपासून भाविकांची या ठिकाणी दर्शनाकरता गर्दी आणि रांग लागलेली आहेत. हे मंदिर आता भाविकांकरता 24 तास देखील खुले राहणार आहे असे आपल्याला कालिका मातेचे ट्रस्टी केशव अण्णा पाटील सांगतील. काय माहिती सांगाल, यावर्षी वेगळं काय?
या वर्षी नवीन असं जे आहे की या दोन्ही बाजूला आम्ही आच्छादित असा मंडप टाकलेला आहे. कुठल्याही प्रकारे पावसापासून, उन्हापासून भाविकांना त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे महिलांची रांग आणि पुरुषांची रांग ही वेगवेगळ्या रांगा केलेल्या आहेत. तिथं भाविकांना त्रास होऊ नये म्हणून पंखे सुद्धा तिथं आम्ही लावलेले आहेत. लोकांचा जीव गुदमरू नये म्हणून पंखे सुद्धा तिथं व्यवस्थित लावलेले आहेत. त्याचप्रमाणे सकाळपासून आज पहाटे काकड आरती झाली. काकड आरतीनंतर घटस्थापना झाली. आज सकाळी पोलीस आयुक्त माननीय कर्णिक साहेब यांच्या हस्ते महापूजा झाली. आणि
साधारण किती लाख लोकांचा आपल्याला अंदाज आहे?
दरवर्षी सरासरी 15 लाख लोक भाविक इथं दर्शन घेत असतात. आज जे सकाळपासून जी भाविकांची रांग बघता संध्याकाळपर्यंत 1000 लाख भाविक दर्शन घेतील अशी अपेक्षा आहे.
संध्याकाळपर्यंत एखादा लाख आजचा त्यांचा अंदाज आहे. आपण बघू शकतो हे साधारण दरवर्षी 12 ते 15 लाख भाविक या ठिकाणी दर्शन घेत असतात आणि यावेळेस त्यांनी पुरुष आणि महिलांची वेगवेगळी रांग केल्यामुळे सहज आपण मंदिरात दर्शन घेऊन बाहेर पडू शकतो, अशा सुखसुविधा यावर्षी करण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामॅन अजित सय्यदसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.